नगर नगरपालिकेचे कॅमेरे यांच्या माध्यमातून व गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही मुख्य आरोपींपर्यंत पोचत पोचलो आणि त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी कोरेगावच्या बाहेर अज्ञातस्थळी बंद असलेल्या स्टोन क्रेशरच्या ठिकाणी बंद असलेल्या खोल्यांमध्ये तो माल लपवून ठेवल्याचं त्यांनी नंतर आम्हाला सांगितलं. त्याप्रमाणे आम्हाला तो माल मिळालेला आहे. या घटनेच्या अनुषंगाने मला तुम्हाला असं सर्वांना सांगायचं आहे की सर्वांनी खबरदारी घ्यायला पाहिजे. प्रत्येक दुकानदारांनी त्यांच्या दुकानात सी सी कॅमेरे आणि एक कॅमेरा हा रस्त्यावर द्यायला पाहिजे की जेणेकरून पोलिसांना इतर गुन्ह्यांमध्ये सुद्धा त्याचा निश्चितच फायदा होईल. तसंच नगर परिषदचे स सन्माननीय सदस्य जे आहेत त्यांनीसुद्धा.